उद्धवजींना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. आज उद्धवजींचा वाढदिवस आहे, खूप त्यांना मनापासून शुभेच्छा. आणि आपण म्हणताय हे भेटले ते भेटले, चांगलं आहे ना, काय वाईट आहे? आता आपण परवा देवेंद्रजींचा वाढदिवस झाला, माननीय पवार साहेबांनी किती चांगल्या शुभेच्छा दिल्या. मी सुद्धा पुस्तक काढलेलं होतं, त्यांना शुभेच्छा मागितलेल्या होत्या, अतिशय सुंदर. आणि उद्धवजींना सुद्धा मी विनंती केली होती, त्यांनी सुद्धा पत्र दिलं होतं देवेंद्रजींना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांनी सुद्धा अतिशय सुंदर अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. मला वाटतं राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे, आम्ही काय सतत भांडतच राहिला पाहिजे असला विषय नाहीये. पण वाढदिवस असा एक प्रसंग असतो की त्यावेळेला सगळं मनमुटाव करून आम्ही एकमेकांविषयी जी वस्तुस्थिती आहे, जे सत्य आहे ते बोलत असतो. आणि मला वाटतं मनापासून परवा सुद्धा या पुस्तकामध्ये पवार साहेबांनी असेल, उद्धवजींनी असेल, अनेक मान्यवरांनी त्या ठिकाणी देऊन शुभेच्छा दिल्या होत्या. तशाच शुभेच्छा आमची मनापासून आज उद्धवजींना आहे.
राज ठाकरे मातोश्रीवर जाऊन शुभेच्छा देण्यासाठी गेले. अनेक वर्षांनंतर मातोश्रीवर राज ठाकरे खरं तर
2012 नंतर आता पहिल्यांदा गेले.
मी तेच म्हणतो, चांगलं आहे, काय वाईट काय त्याच्यामध्ये? चांगलं झालं, त्यात चुकीचं काही नाही. आज वाढदिवस आहे, त्या निमित्ताने आता हळूहळू त्यांचा मनमिलापही होतोय, त्यात जाऊन आले, त्यात वाईट काही नाही आहे, चांगली गोष्ट आहे.
उद्धव ठाकरेंना काय शुभेच्छा द्याल आज तुमचा वाढदिवस?
मी तर मनापासून शुभेच्छा, मी 4-5 वेळा फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण अजून तर फोनचा कॉन्टॅक्ट झाला नाही सकाळपासून. पण मनापासून त्यांना शुभेच्छा. परवा सुद्धा मी देवेंद्रजीचा वाढदिवस होता, त्या दिवशी सुद्धा मी त्यांना विनंती केली होती 2-3 दिवस आधी देवेंद्रजींना शुभेच्छा द्यायच्या आहेत. मी जे पुस्तक काढलेलं होतं देवेंद्रजीच्या संदर्भामध्ये, त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या शुभेच्छा त्या ठिकाणी लेखी स्वरूपात कळवलेल्या होत्या. आणि म्हणून मला वाटतं वाढदिवसाला आपण एवढं फार कशा दिल्या, का दिल्या, त्याचं कारण दिल्याच पाहिजे.